मित्रांनो, मी आज बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाण्याचा स्पीड आणि किती उंचीपर्यंत पाणी आता आहे शेततळीपासून याची तुम्हाला थोडक्यात हे पाणी किती फुटापर्यंत उंची आहे याची माहिती थोडक्यात देणार आहे तुम्हाला मी. जे आपल्याला दिसतं जी पाईप उभा केलेली आहे ही शेततळीमधून पाईप आणलेली आहे, आतून पुरून आणलेली आहे जमिनीमधून आणि ह्या पाईपामध्ये सायपन पद्धतीने पाणी आणलेलं आहे आणि सायपन पद्धतीने पाणी आणून ह्या ठिकाणी टी जसं आपण टी काढतो तशी पाईप उभा केलेली आहे आज. या ठिकाणी पाण्याचं स्पीड आणि पाणी किती उंचीपर्यंत आहे बघण्यासाठी ह्या पाईपमधून पाणी आतमध्ये किती आहे बघण्यासाठी याचं आज तुम्हाला मी दाखवत आहे. हे पहा, पाणी किती उंचीपर्यंत आहे दिसेल का बघा. हा जवळजवळ आता मी बघत आहे इथेपर्यंत हा पाणी आहे. पाणी लेवल शेततळीपासून 3 फूट उंची असा आत्ता पाणी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी 3 फूट खालून 3-3.5 फुटाच्या अंतरावर पर्यंत आता पाणी फुललं आहे. हे नंतर पाणी शेततळीतलं पाणी जवळजवळ 4 फूट उंचीपर्यंत पाणी शेततळीमधून बिना मोटर बिना लाईट बिना खर्चिक असे सायपन पद्धतीने पाणी आणल्यानंतर शेतामध्ये पाणीचा वापर केल्यामुळे याचा खर्च वाचेल अशी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना या अशी संकल्पना राबवण्यात येईल, शेतकरी प्रगतशील बनेल अशी एक माझी मनाची तुम्हाला सांगण्याची एक माझी एक शेतकरी प्रगतशील बनला पाहिजे असं मी तुम्हाला सांगण्यासाठी मी इथं आज तुम्हाला किती उंचीपर्यंत पाणी आहे आणि ह्यातलं पाणी किती स्पीडनं असते ते तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. हे पहा, आता मी पाणी इथेपर्यंत पाणी आहे, या शेततळीचा आणि इथला अंतर एवढा अंतर आहे, उंचीपर्यंत पाणी आहे. याचा स्पीड तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे पाण्याचं बघा.
पाण्याचा स्पीड बघा. अशा पद्धतीने पाणी बिना मोटर, बिना लाईट, बिना वीज खर्चिक असे पाणी शेतामध्ये आल्यास प्रत्येक शेतकरी सुजलाम सुफलाम होल्याशिवाय राहणार नाही असे मला वाटते. आणि प्रत्येक शेतकऱ्याला ही सोयीस्कर आहे. असे जर मोठमोठ्यावरती आपला डॅम असतो, डॅममधून अशा प्रकारे बिना लाईट, आता नदीला मोटर बसविल्यापेक्षा अशा प्रकारे जर डॅमचा वापर करून डॅममधून डायरेक्ट बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी आणल्यास प्रत्येक शेतकरी हा बिना विजेची बचत, बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी असे आणल्यास प्रत्येक डॅममधून प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये अशा प्रकारे शेतकऱ्यांनी वापर केल्यास शेतकरी सुजलाम सुफलाम बनेल. हे बघा, ह्याचं स्पीड बघा, पाण्याचं स्पीड बघा. हे बघा, वरची स्पीड बघा. तर हा पाईप बंद करते वेळी पाणी किती स्पीडने येते ते तुम्हाला वरची याचं स्पीड किती असते, तुम्हाला पाणी पाईप बंद करते वेळी पाणीचं स्पीड किती येते तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. किती उंचीपर्यंत, 4 फूट उंचीपर्यंत हा पाणी फेकला जातो. हा पहा, थोडक्यात ह्याचा डेमो तुम्हाला मी दाखवत आहे आता. हे बघा, असं स्पीड असतं पाण्याला, एक टाक स्पीड असतं आणि स्पीड कमी आल्यानंतर पाणी ह्या थरापर्यंत पाणी आहे, स्पीडनं पाणी फेकले जाते. बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी असे स्पीडचा अंदाज तुम्हाला मी आता दाखवलेला आहे. स्पीड किती असते पाण्याला, बिना मोटर बिना खर्चिक अशा पद्धतीने प्रत्येक शेतकरी जर आपली शेतामध्ये जर पाण्याची बचत, पाण्याची बिना मोटर बिना लाईट बिना खर्चिक अशा पद्धतीने शेतकरी जर प्रत्येक शेतकऱ्याला जर जे डॅम असतात त्या डॅममधून असे पाईपलाईनी योजना काहीतरी आखून आणल्यास प्रत्येक शेतकरी हा कृषीप्रधान, आपला भारत देश हा कृषीप्रधान असल्यामुळे आपल्या देशातील सर्व शेतकरी वर्ग, प्रत्येक शेतकऱ्यास पाण्याचा उपयोग असं झाल्यास प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा नक्की होईल असे मला वाटते. आणि ज्या प्रकारे हा पहा शेततळी, ह्या शेततळीपासून 3 ते 4 फूट अंतर पाणी असा पाण्याचा खालील सपाटीकरण जिथे आहे तिथून इथेपर्यंत जे पाणी असते त्या पाण्यात 3 फूट उंचीवर आता हा जो शेततळी तुम्हाला दिसतो हा 3 फूट उंची आहे.